Hi hello, welcome back to my channel. Me Aishwarya आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे धुळवड rangpanchami. तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे सुद्धा rangpanchami सर्वांनी साजरी केली आहे. मस्त नळाला पाणी आला होता, तर सर्वांनी पाण्यामध्ये भिजून rangpanchami साजरी केली आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेल आणि तो नक्की तुम्ही एन्जॉय करा आणि आमची rangpanchami कशी वाटते ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. चला तर आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया.
ए पायात भरेन का पाय? नळ मोडला. नळ मोडला. नळ मोडला.
घाबरत त्या. हा. आई, तुमच्या भाचीला बा काय केलं यांनी.
तू भर ना, कळशी भर ना.
अरे पाणी भरून ठेवा, दादाला का त्याला एकदाच भिजवा सगळ्यांनी.
वर जा, जा, आता आंघोळ करा.
इकडे पहिला चण्याची डाळ भिजत टाकली आहे. तर आता दोनदा तीनदा मी ह्या पाण्यातून धुवून घेते स्वच्छ. आता ही जी डाळ आहे ती मी कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. जर 2 शिट्ट्यामध्ये शिजली तर ठीक आहे, नाही शिजली तर अजून एक शिट्टी काढून घेईल आणि ह्याला शिजवून घेते आणि त्याच्यानंतरची प्रोसेस नंतर दाखवते. आणि त्याच्यामध्ये पाणी घालून 2 शिट्ट्या काढून घेते. इकडे डाळीला मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि डाळ आहे ती परफेक्ट शिजली आहे. डाळ आहे ती पुन्हा मी कुकरमध्ये घालून त्यामध्ये साखर घालून घेतली आहे. आता डाळ आणि साखर पुन्हा शिजवून घेणार आहे. जायफळ टाकून घेते.
मग अशी जायफळ टाकलेला, आता वेलची पूड टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये जे पाण्याचं मॉइश्चर आहे ते आपल्याला आटून घ्यायचं आहे. असं शेकटाचे शेंग, वांग, बटाट, टोमॅटो आणि सुका बोंबील काढून करून शेकटाचं सॉरी सुक्या बोंबलाचं कालवण केलेलं आहे. आणि एका साईडला शिजते आपली डाळ आणि इकडे जे असं पाण्यासारखं दिसतंय ते सगळं पाणी मला आटून घ्यायचं आहे. आणि हा चमचा उभा केल्यानंतर तो उभा राहायला पाहिजे. हा उभा राहत नाही, जोपर्यंत असा उभा राहत नाही स्वतःहून तोपर्यंत याला मी शिजवून घेते. घट्टसर पुरण बनवून घ्यायचं आणि जर समजत नसेल तर असा चमचा उभा राहिला म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित तयार झालं आहे. आता त्याला आपण वाटून घेऊया. पुरण वाटून झालेलं आहे.
आपलं पुरवण तयार झालं आहे. तर आता मी मैदा कालवायला घेते. त्यासाठी मी टोपामध्ये मैदा घेतला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि पाणी घालून आता मी पीठ मळून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी तेल घालून त्याला पुन्हा मळून घेणार आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालून मी त्याला रात्रभर त्या पिठाला तसंच ठेवून देणार आहे.
जे पीठ आहे आपण मळलं आहे ते मी ओव्हरनाईट ठेवणार आहे. पण ओव्हरनाईट नाही ठेवलं, 2-3 तास जरी ठेवलं मुरत तरीसुद्धा चालते, पण मी ओव्हरनाईट ठेवणार आहे कारण की मग मला सकाळ सकाळ बनवायचे आहे त्यासाठी. इकडे काल केलेलं सारण आणि पीठ आहे, तर आता आपण त्याचे गोळे हे करून घेऊ. पहिला आपण हे गोळे करून घेऊ. इकडे आपले पुरणाचे गोळे करून झाले आहेत. आता ते कसे भरायचे ते तुम्हाला दाखवते.
पुरणाचा गोळा आहे त्याच्या अर्धा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याला भरून घ्यायचं आहे.
तुम्ही माझी पुरणपोळीची recipe बघितली असेल. मी ही पुरणपोळीची recipe फर्स्ट टाईम बनवली होती, पण एकदम परफेक्ट झाली होती. माझी पुरणपोळीची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला like, share, comment and subscribe करायला विसरू नका. असाच छानसा ब्लॉग घेऊन भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव you all.